आपली खाद्यसंस्कृती म्हटली म्हणजे भरपूर खाण्याचे प्रकार येतात आणि त्यात म्हणजे हिवाळ्यात भेटणाऱ्या भाज्या. मेथीची भाजी म्हटली म्हणजे हिवाळ्यामध्ये आवर्जून खाल्लीच जाते. तर मी यामध्ये मेथीची भाजी पण घातलेली आहे आणि एक दुसरी भाजी पण घातलेली आहे. तर यामध्ये मी आंबट चुका चिरून घातलेला आहे, कांदा घेतलेला आहे आणि मेथी घेतलेली आहे. या सर्व भाज्या स्वच्छ धुवून चिरून घेतलेल्या आहेत. आधी धुवून घेतल्या मग चिरून घेतलेल्या आहेत. हा मल्टीग्रेन आटा आहे, हा मी घरीच तयार केलेला आहे. याची रेसिपी बघायची असली तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला जाऊन बघू शकता, योगिताच रेसिपीला. आणि तुम्हाला हवं तर तुम्ही आंबट चुक्याची भाजी घालू शकता, नाही घातली तरीही काही हरकत नाही. मल्टीग्रेन आटा नसला तर ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ, चण्याचं पीठ हे सर्व डाळी किंवा धान्य जे असतात त्याचे पीठ घेऊन घ्यायचे. दोन चम्मच ओवा घालणार आहोत. याला आता दोघी हाताने प्रेस करून मग घालायचा आहे, म्हणजे याचा स्वाद खूप छान येतो ह्या धपाट्यांमध्ये. आता तीळ घेणार आहोत. तीळ मी चार चम्मच घेतलेली आहे. माझ्या मुलांना खूप आवडते म्हणून मी चार चम्मच घातलेली आहे. तिखट घातलेलं आहे. तिखट नसेल घालायचं तर हिरवी मिरची, लसूण, अद्रकचा ठेचा तुम्ही घालू शकता. हळद घेतलेली आहे एक चम्मच, धनेपूड घेतलेले आहेत एक चम्मच, गरम मसाला घेतलेला आहे आणि जो मिक्स मसाला असतो हा मी घरीच बनवलेला आहे तो घेतलेला आहे. यात तुम्ही हवं तर धने भाजून ते पण घेऊ शकता. जिरे घेतलेले आहे थोडेसे, चवीपुरतं मीठ घालणार आहोत. ह्या पिठामध्ये आपण आंबट चुका घातला तर याची थोडी चव न वेगळीच लागते, म्हणजे थोडा खट्टासारखा स्वाद येतो आणि खायला पण खूप छान लागतो. दही पण घालू शकतात व तेलाचं मोहन पण देऊ शकतात तुम्ही. मी दोघंही घातलेलं नाही, मी फक्त इथं आंबट चुका वापरलेला आहे. आता पाणी घालून कणिक मळून घ्यायची आहे. जशी कणिक मळतो त्याच पद्धतीने थोडं तेल घालायचं आहे वरनं आणि परत याला एक वेळेस मळून घ्यायचं आहे. या पिठापासनं तुम्ही थालीपीठ, पुऱ्या किंवा मसाले पुरी व धपाटे किंवा पराठे ज्या पद्धतीने बनवायचे त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकतात. आता दहा मिनटं रेस्ट दिलं होतं. दहा मिनटानंतर हाताला थोडं तेल लावून घ्यायचं व याचे गोळे करून घ्यायचे. जसे चपातीसाठी आपण गोळे तयार करून घेतो त्याच पद्धतीने. यात तुम्ही हवं तर अजून पालेभाज्या घालू शकता, जसे की पालक पण घालू शकता व कांद्याऐवजी कोबी एकदम बारीक चिरून घ्यायचा तो पण घालू शकतात. असे गोळे तयार करून घ्यायचे आणि ज्या पद्धतीने चपाती बनवतो त्याच पद्धतीने लाटून घ्यायचे आहेत. किंवा तुम्ही पुऱ्या पण बनवू शकतात, कपड्यावर थापून थालीपीठ पण बनवू शकतात. वेगवेगळ्या प्रकारचे जसं हवं त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकतात. आता मुलांना सकाळी जायची घाई होती त्यामुळे मी असे धपाटे बनवून घेतले, डब्याला द्यायचे होते म्हणून.
आता आलटून पलटून याला मस्त ब्राऊन रंग येईपर्यंत शेकून घ्यायचे आहेत. मी तर काय करते, शेपू, मेथी, पालक आणि आंबट चुका हे जर मिळाले चौघंही एकाच वेळेस, मी तेही पराठे बनवते, ते पण खूप खायला छान लागतात व त्याचे थालीपीठं पण खूप छान लागतात. तर आपले धपाटे तयार झालेले आहेत. आणि चटणीसाठी शेंगदाणे, मिरच्या आणि लसूण हे भाजून घ्यायचे आहेत. कोथिंबीर घ्यायची आहे थोडी, वाटण करून घ्यायचं मीठ घालून. या पद्धतीने चटणी तयार करून घ्यायची. दह्यासोबत पण खाऊ शकतात. फोडणीत दिल्यानंतर बघू शकता चटणी आपली खूप छान तयार झालेली आहे. आणि हवं तर तुम्ही यामध्ये मुळा पण खिसून घालू शकतात. जितक्या भाज्या तुम्ही जास्त प्रमाणात घालणार तेवढा हा पौष्टिक पराठा तयार होतो. थोड्या पुऱ्या लाटून घेतल्या मुलांना आवडतात म्हणून. तर आपलं ताट पूर्ण तयार झालेलं आहे, चटणी, धपाटे आणि पुऱ्या. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि योगिताच रेसिपीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.